नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की महाराष्ट्रावर तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, मध्य प्रदेश या काही राज्यांवर मोठं पावसाळी क्षेत्र गेल्या तीन दिवसापासून तयार झालेलं आहे आणि महाराष्ट्राच्या खास करून मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात त्याचा अधिक प्रभाव सध्या अस्तित्वात आहे. सत्तावीस मेपर्यंत मान्सूनची प्रगती ही मुंबईपर्यंत झालेली आहे आणि पूर्वेकडील सर्व राज्यांमध्ये, ज्यालाच आम्ही ईशान्य कोपऱ्यातून म्हणजेच पूर्व भारताकडून मोठी प्रगती झालेली आहे. पुढील प्रवास मान्सूनचा रखडण्याची शक्यता आहे. सध्या अजून दोन तीन दिवस दोन दिवस तरी मान्सूनची प्रगती होऊ शकते, परंतु त्यानंतर म्हणजे जून जसा सुरू होईल तशी मान्सूनची प्रगती रखडण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण आता हळूहळू कमी होऊ लागलं आहे. सध्या पावसाळी वातावरण हे जळगावच्या उत्तरेला, अकोला अमरावतीच्या आणि बुलढाण्याच्या उत्तरेला, मध्य प्रदेशच्या काही भागात तयार झालेला आहे. तो हा या ठिकाणचा भाग आहे. तर दुसरं क्षेत्र हे बंगालच्या उपसागरामध्ये अंतर्गत भागात आहे. अरबी समुद्रातला या ठिकाणचा पावसाचा प्रभाव कमी झालेला आहे. त्यामुळे आपण बघतो की संपूर्ण दक्षिण भारतावर पावसाळी प्रमाण कमी झालेलं आहे. उत्तर भारतात सध्या डब्ल्यू डी नसल्यामुळे उत्तर भारतात देखील कुठल्याही प्रकारचा पाऊस नाही. सध्या मान्सून जरी याला असला तरी पूर्व भारतातला पाऊस उघडलेला आहे. काल दिलेल्या अंदाजानुसार महाराष्ट्रात आज पावसाळी क्षेत्र असण्याचा अंदाज कायम आहे आणि त्यामध्ये रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये थोडा पावसाळी प्रमाण जास्त असेल. थोडं पावसाळी प्रमाण महाराष्ट्रामध्ये विदर्भ, मराठवाड्याच्या दिशेने आणि कोकणाच्या दक्षिणी भागात एकोणतीस तारखेलाही असणार आहे. आणि आपण सध्या काही सिस्टम भारतामध्ये बघतो. या ठिकाणी एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे, या ठिकाणी एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे, म्हणजे याला तर आपण लो प्रेशर म्हणतोय. आणि अरबी समुद्रातील सिस्टम सध्या कमजोर स्थितीमध्ये गेलेले आहेत. एक पाकिस्तानच्या दरम्यान सर्क्युलेशन आहे आणि यांची अशी एक ट्रप थोडी असू शकते. तर या कमी दाबाकडे जे वारे खेचले जात आहेत अरबी समुद्रातून, त्या वाऱ्यांमुळे या भागात देखील पाऊस सक्रिय राहणार आहे. पावसाळी वातावरण तीस तारखेपर्यंत महाराष्ट्रात सक्रिय राहील. तर एकतीस तारखेपासून पाऊस उघडायला सुरुवात होईल.
कडकडीत उघडीप आपल्याला महाराष्ट्रामध्ये बहुतांश भागात कोकणाचा दक्षिण भाग सोडता एक तारखेला बघायला मिळेल. दोन तारखेला उघडीप, तीन तारखेला उघडीप, चार तारखेला उघडीप आहे. पाच तारखेला थोडं विदर्भात आणि कोकणात पाऊस असेल आणि सहा तारखेलाही महाराष्ट्रात आणि भारतात बऱ्यापैकी उघडीप राहणार आहे. या मॉडेलचा आपण थोडा धावता अंदाज बघूयात. सध्या महाराष्ट्रामध्ये एकोणतीस तारखेपर्यंत तरी पावसाळी वातावरण आहे, परंतु जशी एकतीस तारीख येते तसं महाराष्ट्रावरील पावसाचं वातावरण कमी व्हायला सुरुवात होते. शिवाय जे काही वा पावसाळी वातावरण बंगालच्या उपसागरात तयार झाले ते विरुद्ध दिशेने स्पष्टपणे सरकताना दिसते आणि अरबी समुद्रातील जे पावसाळी क्षेत्र आहे ते थोडं महाराष्ट्रावर ढगाळ परिस्थिती निर्माण करत आहे. सहा तारखेला आणि सात तारखेला हलकी पावसाळी परिस्थिती देखील हे वातावरण तयार करणार आहे. मात्र हवामानात जो बदल आहे तो अकरा तारखेला आपल्याला होताना दिसतोय. अरबी समुद्रातून आणि बंगालच्या उपसागरातून पुन्हा वातावरण भारताच्या दिशेने अकरा तारखेला सरकायला सुरुवात होईल आणि महाराष्ट्रात पुन्हा पावसाचं वातावरण तयार होण्याला सुरुवात होणार आहे. बंगालच्या उपसागरात जरी कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं असलं तरी महाराष्ट्रात त्याचा परिणाम होणार नाही. थोडं एक पावसाळी क्षेत्र अजून या ठिकाणी अरबी समुद्रात सक्रिय आहे. बंगालच्या उपसागरात या ठिकाणी लो प्रेशर तयार झालेलं आहे, त्यामुळे या दोघांमध्ये थोडी ट्रप आहे आणि ही ट्रप थोडा या भागावर अजून पाऊस देते, कारण अरबी समुद्रातील बाष्पयुक्त वारे या भागावरून प्रवाहित होत आहेत. मात्र उद्याच हे पावसाळी वातावरण महाराष्ट्रातून कमी व्हायला सुरुवात होईल. तीस तारखेला अतिशय विरळ काही भागात पाऊस होईल. एकतीस तारखेपासूनच महाराष्ट्रातला पाऊस उघडेल. थोडं पूर्व विदर्भात हलकं वातावरण राहण्याची शक्यता आहे. एक तारखेला थोडं कोकण किनारपट्टीला आणि पश्चिम महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती आहे. दोन तारखेला महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती, कोकण किनारपट्टीला हलका पाऊस. तीन तारखेला महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती, विरळ एखाद दुसऱ्या ठिकाणी पाऊस. चार तारखेला केवळ ढगाळ परिस्थिती आहे. पाच तारखेला मध्य प्रदेशच्या दिशेने एक हलकं स्थानिक कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल. सात तारखेला महाराष्ट्रात काही भागात पावसाची हजेरी पुन्हा लागण्याची शक्यता आहे. आठ तारखेला महाराष्ट्रात हलकं पावसाळी वातावरण राहणार आहे. नऊ तारखेला पश्चिम महाराष्ट्रात हलकं पावसाळी क्षेत्र राहील. दहा तारखेला वातावरण बदलायला सुरुवात होणार आहे. मी दुसऱ्या मॉडेलच्या आधारेही सांगितलेलं आहे. या ठिकाणी आणि या ठिकाणी जे पावसाळी क्षेत्र आहे हे आता भारताच्या दिशेने सरकायला सुरुवात होईल.
अकरा तारखेला दोन्ही समुद्रातील वातावरण भारताच्या दिशेने सरकू लागेल आणि महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात थोडं पावसाळी वातावरण राहील, परंतु भारतामध्ये अनेक राज्यांमध्ये अकरा तारखेपर्यंत मान्सून सरकलेला नसणार. आपण बघतो सध्या महाराष्ट्राच्या उत्तरेकडे या ठिकाणी नऊशे शहाण्णव हेक्टापास्कल हवेचा दाब आहे. आपण या ठिकाणी मध्य महाराष्ट्रावर नऊशे अठ्ठ्याण्णव, तर या ठिकाणी एक हजाराच्या दरम्यान आणि या ठिकाणी दक्षिणेला एक हजार दोन हेक्टापास्कल या लाईन गेलेल्या आहेत. म्हणजे हवेचा दाब कमी आहे अजून महाराष्ट्रामध्ये, म्हणून पाऊस पडतोय. मात्र सगळ्या ठिकाणी हवेचा दाब हा एक हजार हेक्टापास्कलपेक्षा वाढणार आहे आणि त्यामुळे पावसाचं वातावरण एकतीस तारखेपासून कमी होईल. हा हवेचा दाब पुन्हा एकदा महाराष्ट्रात एक हजार व्हायला सुरुवात होईल दहा तारखेनंतर आणि त्यानंतर पुन्हा पावसाळी वातावरणासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होईल. या मॉडेलनुसार महाराष्ट्रात तीस तारखेपर्यंत पावसाचा अंदाज आहे. पुढे एकतीस तारखेपासून पाच तारखेपर्यंत थोडं उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. हे वातावरण आपण जसं आठ तारखेपर्यंत सरकवतो तसं मग मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण वाढतंय. जेव्हा आणि आपण जेव्हा अकरा तारखेला पावसाळी वातावरण बघतोय तेव्हा महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात विदर्भ वगळता पावसाळी वातावरणाची नोंद होणार आहे. आपण बघतो की आज देखील अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, चंद्रपूर, परभणी, नांदेड, जालना, छत्रपती संभाजीनगर, बीड, अहिल्यानगर, लातूर, सोलापूर, धाराशिव, पुणे पूर्व, सातारा पूर्वमध्ये थोडं वातावरण, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पाऊस असेल. मात्र आज पालघर, मुंबई, नाशिक या विभागातील पाऊस कमी होईल. आपण बघतो की हे वातावरण उद्या लातूर, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर, बीड दक्षिण, पुणे आणि सातारा पूर्व भागात सांगलीपर्यंत पावसाळी वातावरण राहील. कोकणातील पाऊसही कमी व्हायला सुरुवात होईल. तीस तारखेच्या नोंदीनुसार महाराष्ट्रात अतिशय हलकी पावसाळी परिस्थिती तीस तारखेला राहील, नसल्यास जमा आहे. एकतीस तारखेपासून महाराष्ट्रातील पाऊस उघडलेला असेल. एक तारखेला थोडं विरळ सोलापूर, बीड किंवा रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पाऊस असू शकतो. दोन तारखेला फारसा प्रभाव नाही. तीन तारखेला ढगाळ वातावरण. चार तारखेला पाऊस नाही. पाच तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्रात पाऊस आणि हलकी गारपीट. सहा तारखेला महाराष्ट्रात अहिल्यानगर, बीड, पुणे, सातारा, सोलापूर, धाराशिव, सांगली, कोल्हापूर, कोकण किनारपट्टीत पावसाचा अंदाज. सात तारखेलाही पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली, कोल्हापूर संपूर्ण कोकणात पावसाचा अंदाज आहे. आठ तारखेला पुणे, सातारा, सांगली, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पाऊस आहे. पुन्हा सातारा, सोलापूर, सांगली, कोल्हापूर भागात पावसाचा अंदाज नऊ तारखेला आहे. दहा तारखेला थोडं विरळ पावसाळी वातावरण राहणार आहे. अकरा तारखेपासून पश्चिम महाराष्ट्रातून पावसाचं प्रमाण वाढायला सुरुवात होईल. त्यामुळे महाराष्ट्रात खूप कडकडीत खंड जाणवणार नाही, मात्र पावसाचं प्रमाण कमी होईल. भारतात मात्र मान्सूनचा पुढचा प्रवासाला अडथळा निर्माण होईल आणि पावसाचं प्रमाण अनेक राज्यांमध्ये कडकडीत उघडीपीमुळे होणार नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.